नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे दोन आयताकृती कापड घेतलेले आहेत बघा, ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्याचबरोबर एक राईस बॅग आणि अस्तरसाठी पण एक कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे, दोन दोन पीस, ठीक आहे. तर या पद्धतीने आहे. तर याचं मेजरमेंट सांगते किती घेतलेलं आहे. तसं तर मी इथे लिहिलेलं पण आहे, तरी पण सांगते. अठरा इंच लांबी आणि रुंदी आहे सोळा इंच. स्क्रीनवरती पण मापं दिलेले आहेत, प्लस व्हॉइसवर देऊन पण सांगत आहे. आणि यावरती आपण अशा पद्धतीने तिरप्या तिरप्या टिपा मारून दोनही पार्टवरती क्विल्टिंग करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोनही पार्टला मी तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे बघा, अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक, ठीक आहे. आता याचं क्विल्टिंग करून फायनल मेजरमेंट किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा अठरा इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे सोळा इंच. आता जिकडनं अठरा इंच आहे ना तिकडनं आपल्याला हे जे कॉर्नर आहे मी तुम्हाला अशा पद्धतीने दाखवते, ठीक आहे. लांबीनुसार आपण हा पार्ट आहे तो फोल्ड करून घेतला. तर याची फोल्ड घडी आहे नऊ इंचाची, तुम्हाला मोजून पण दाखवते. आता इकडनं आपल्याला कॉर्नरवरती तीन इंचावरती मार्क करायचा आहे आणि इथे एक राऊंड शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि वरच्या साईडने कडेपासून एक इंचावरती अशी आपल्याला मार्किंग करायची, म्हणजे एक तिरपी लाईन आहे ती आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे, बॅगचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता जशी आपण मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. व्यवस्थित चेक करायचं, मागे पुढे असेल तर ते पण करेक्ट करायचं. आता दुसरा पार्ट पण आपल्याला सेम याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. तर हाच पार्ट मी त्या पार्टवरती ठेवून घेतला आणि खालचा पण पार्ट आपण सेम याच पद्धतीने कट करून घेऊया. तर दोन्ही पार्ट आपले कट करून झालेले आहे. आता यानंतर त्यानंतर वरच्या पॉकेटसाठी मी इथे नऊ बाय नऊ इंचाचा अगोदर कापडी शॉपिंग बॅग कट करून घेतलेली आहे आणि वरतून मेन फॅब्रिक आहे बघा, हा अशा पद्धतीने आपल्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे यावर. तर बघा मेन फॅब्रिकला आपण कापडी शॉपिंग बॅग स्टिच केली. नऊ बाय नऊ इंचाचं हे अंतर आहे. कुठूनही तुम्ही दोन इंच खाली एक मार्क करून घ्यायचं, कारण की दोन्ही अंतर आपलं सेमच आहे. आता दोन इंचाच्या दोन्ही कडेकडेला टिप देऊन घेतली आणि कट दिला एक, आणि इथे आपल्याला नऊ इंचाची झीप घ्यायची. झीपमध्ये मी रनर पण वळून घेतलेला आहे. राईट साईड आपण मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेतली, झीपची स्टिच केलं आणि यावरती पण आता आपण दाबटीप देऊन घेत आहोत. वरचा पार्ट आहे जो दोन इंच कट केलेला तो पण आपल्याला झीपच्या दुसऱ्या साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. आणि हेच पॉकेट तुम्ही आतील साईडने पण लावून घेऊ शकता, जसं मी वरच्या साईडने लावत आहे सेम अजून एक तुम्ही अशाच पद्धतीने करून आतील साईडने किंवा अजून दुसऱ्या साईडने पण करू शकता. बॉटमच्या साईडने थोडासा राऊंड शेप आहे तो आपण कट करून घेतला. आता त्यानंतर आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची, तर त्यासाठी इथे तिरपी पट्टी आपल्याला कट करून घ्यायची. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता पायपिंगसाठी. आणि अशा पद्धतीने आपल्याला एक बाजू सोडून द्यायची फक्त वरची, आणि खालच्या तीनही बाजूनी ही पायपिंग आहे ती करून घ्यायची आहे. आणि पायपिंग केल्यामुळे लुक छान येतो आपल्या बॅगला आणि पॉकेट पण छान दिसतं, ठीक आहे. एक्स्ट्राचा कट केला, कॉर्नर आहे तिथे आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, म्हणजे ही ते पायपिंग करताना ना व्यवस्थित करता येते. आता आतल्या साईडने बघा डबल फोल्ड करून आपण ही जी पायपिंग आहे ती कंप्लीट करून घेऊया.
तुम्ही कोणताही कॉन्ट्रास्ट कलर वापरू शकता, मेन फॅब्रिकला मिक्स आणि मॅच होईल असा. आता त्यानंतर हे पॉकेट लावायचं कुठे ते सांगते. तर कोणत्याही पार्टमधला एक पार्ट घ्यायचा आहे आणि त्याचा ह्या साईडचा आपल्याला अगोदर सेंटर काढून घ्यायचा आहे. वरतून खाली तीन इंचावरती मी मार्क करते आणि ह्या बाजूचा सेंटर काढायचा आहे. तर इंच टेप अशा पद्धतीने मध्यभागी एक फोल्ड करायचा आणि सेंटर मिळालेला आहे आपल्याला. आता पॉकेटच्या पण पार्टचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा. दोन इंच सेंटर आपल्याला अशा पद्धतीने मॅच करायचे आणि स्टिच करून घ्यायचं. आणि कापड बघा वरच्या साईडने मी कशा पद्धतीने ठेवून घेत आहे पॉकेटचं. ठीक आहे, या पद्धतीने. आता त्यानंतर आपल्याला टर्न करून घ्यायचं, परत यावरती दाबटीप येईल आणि राहिलेल्या तिन्ही बाजूने पण आपल्याला हे पॉकेट आहे ते ॲज it is stitch करून घ्यायचं आहे. आणि ही एक सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे पॉकेट स्टिच करण्याची. ठीक आहे, तर तुम्ही या पॉकेटमध्ये अँड्रॉइड मोबाईल पण ठेवू शकता. बघा एवढ्या मोठ्या साईजचं आपलं हे पॉकेट रेडी झालं आहे. मोबाईल ठेवून पण आपली जागा शिल्लक राहते. म्हणजे तुम्हाला आयडिया यावी, तुम्ही उभा मोबाईल ठेवू शकता, आडवा पण ठेवू शकता, जसा पाहिजे तसा तुमच्या सोयीनुसार ठेवू शकता. ठीक आहे, या पद्धतीने. त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी इथे ना एक राईस बॅग कट करून घेतलेली आहे. याची रुंदी एक इंच आहे आणि लांबी आहे बावीस इंच आणि या मेन फॅब्रिकची रुंदी आहे चार ते साडेचार इंच आणि हा आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. दोन्ही पण साईडने बघा अशा पद्धतीने टिपा मारून घेतलेल्या आहे. आता यानंतर हे बेल्ट लावायचे कसे ते सांगते. तर बघा जिकडनं आपली आता ही रुंदीची बाजू राहिलेली आहे आणि याचा आपला सेंटर ऑलरेडीच मार्क आहे. तर सेंटरपासून आपल्याला दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला रोज नवीन नवीन आणि वेगवेगळ्या बॅग डिझाईन आहेत त्या शेअर करत असते. तुम्हाला असेच शिवणकामाची आवड असेल, व्हिडिओ बघायला आवडत असतील तर तुम्ही नवीन असाल तर आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि त्याचबरोबर तुमची एक छोटीशी कमेंट आहे ती पण मला आवर्जून करत चला. आता जशी आपण इकडच्या पार्टने बेल्ट मार्क केला ना तसंच दुसऱ्या पार्टवरती पण अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि इकडच्या साईडने पण आपल्याला या बेल्टला आहे ना अगोदर टाचणी लावून घ्यायची आणि चेक करून बघायची दोन्ही बेल्ट समोरासमोर आहेत की नाही ते. थोडेफार मागे पुढे असेल तर ते तुम्ही आत्ताच स्टिच करण्याच्या अगोदर करेक्ट करून घ्यायचे आणि मग हे बेल्ट स्टिच करून घ्यायचे आहेत आणि लावलेली टाचणी पण काढून टाकायची. तर दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घ्यायचे अशाच पद्धतीने. आणि इथे आपल्याला दोन इंचाची पट्टी घ्यायची आहे. तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता पायपिंगसाठी. आणि ही आतल्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने टर्न करून घ्यायची. बेल्ट पूर्णपणे वरती काढायचे आणि बेल्टवरती पण आपली दाबटीप येईल आणि मशीन मागे पुढे मागे पुढे करत खूप जास्तीच्या टिपा आपल्याला बेल्टवरती देऊन घ्यायच्या आहे.
ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर ही आतल्या साईडने जी पट्टी आहे वाढव ती आपल्याला अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि हिच्यावरती पण आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. जशी आपण इकडच्या साईडने आपण ही पट्टी लावून घेतली ना, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपल्याला बेल्ट आणि ही जी पट्टी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मी स्टिच करते. तर दुसऱ्या साईडचा बेल्ट पण मी बघा अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. इकडनं पण पट्टी लावून घेतली जशी या साईडने केली होती सेम त्याच पद्धतीने. आता हे दोनही बेल्ट आपले स्टिच करून झाल्याच्या नंतर एक पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि या पार्टवरती आपण इकडनं कडेपासून अडीच इंच खाली एक मार्क करून घेऊ. दुसऱ्या साईडने पण वरतून अडीच इंचावरती आपण इथे मार्क करून घेऊया आणि या पॉईंटपासून तर या पॉईंटपर्यंतचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती भरत आहे ते. तर बघा माझं इथे भरत आहे हे भरत आहे माझं साडेपस्तीस इंच. तर याच्यामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे छ साडेछत्तीस ते सदोतीस इंच घेते. एक्स्ट्राचं झालं तर ते आपण नंतर कट करू शकतो. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो सर्वात खाली अस्तर, मध्यभागी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आपण यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून म्हणजे सरळ सरळ टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. याची आपली लांबी हवी होती सदोतीस इंच, तर मी सदोतीस इंच घेतलेली आहे. ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे पाच इंच. तर सदोतीस बाय पाच इंचाचा हा क्विल्टेड पीस आपण रेडी करून घेतलेला आहे. आता त्यानंतर एका रुंदीच्या बाजूने आपल्याला इकडनं परत हिरव्याच कलरचा कपडा घेतलेला आहे मी आणि एकाच साईडने आपल्याला ह्या अगोदर पायपिंग करायची आहे, दुसऱ्या साईडने आपण नंतर करून घेऊ, कारण की तो कपडा आपला एक्स्ट्रा होणार आहे त्यामुळे. आता जिथून आपण मार्किंग केली होती ना अडीच इंच, तिकडनं पण आपल्याला तेवढ्याच जागेत अशीच एक कापडाची पायपिंग करून घ्यायची आहे, कारण की तो पार्ट आपला वरतून दिसणार आहे ना, त्यामुळे फक्त जिथपर्यंत आपली मार्किंग येते ना तिथपर्यंत आपल्याला ही पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, जशी इकडनं केली ना तशीच ह्या साईडने पण आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. आणि ती मार्किंग केलेली होती ना अडीच इंचावरती, ती पायपिंग झाल्यावरती परत आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे, कारण की तिथून पुढेच आपल्याला ती जी पट्टी आहे रुंदीची ती जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, इथे पण मी मार्किंग करून घेतली कारण की मला दिसतच होती ती. आता त्यानंतर बघा हे दोन्हींची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आहे ह्या कापडाची आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. जिथून मार्किंग केली ना तिथून खाली आपण ही स्टिच करून घेत आहोत. आणि बघा इथपर्यंत आल्याच्या नंतर आता आपल्याला एक्स्ट्राचा कपडा किती उरतोय ते चेक करायचं आणि तिथपर्यंत मार्किंग करायची. तर बघा एवढा कपडा आपला वाढव झालेला आहे. आता इथपर्यंत थोडासा पार्ट ओपन ठेवायचा आणि एक्स्ट्राचा पार्ट आपण कट केला आणि इकडच्या साईडने पण आपल्याला स्टिच करण्याच्या अगोदर एक पायपिंग आहे ती करून घ्यायची आहे आणि आतल्या साईडने पण डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे ही पट्टी आणि राहिलेला पार्ट पण आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा साईडचा पार्ट आहे तो जोडून घेतलेला आहे. जसं आपण इकडनं पायपिंग करून हा साईडचा पार्ट जोडून घेतला सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा दुसरा पण पार्ट आहे ना याला पण आपल्याला वरतून तीन इंचावरती अशी कडेकडेला पायपिंग करून घ्यायची दोन्ही साईडला आणि हा पार्ट आहे तो पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हा दुसरा पार्ट पण स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी हा जो पार्ट होता तो स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि यानंतर तुम्हाला इथे पायपिंग करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तिरपी पट्टी घेऊन पायपिंग पण करून घेऊ शकता आणि किंवा डबल डबल टिप दिली तरी पण जास्त मजबूती येते. आता त्यानंतर आपल्याला ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक पण करत चला आणि हाईप पण करा. बघा अशा पद्धतीने तिची साईज पण बघा किती मोठी झालेली आहे. आता मी इथे बिना झिपची बनवलेली आहे, तुम्हाला झिप लावायची असेल तर तुम्ही झिप पण अटॅच करू शकता. जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याच बॅगेला झिप कशी लावायची ना ते पण दाखवेल. आता ही तुम्ही ॲज it is अशी पण यूज करू शकता आणि खूप मोठी साईज तयार झालेली आहे. तुम्हाला कळत असेल कारण की एवढी मोठी साईजची आपली बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे आणि एक वेगळ्या डिझाईनची आहे. तर मैत्रिणींनो, शिवून तयारीचं फायनल माप किती रेडी राहिलेलं आहे ते दाखवते एकदा तुम्हाला. तर बघा साडे पंधरा ते साडे पंधरा ते सोळा इंच याची लांबी आहे आणि उंची आहे चौदा इंच, चौदा इंच उंची आहे. आणि त्यानंतर ही जी साईड आहे ही पण चार इंचाचा साईडचा पार्ट आहे, बॉटमचा बेस पण चार इंचाचा आहे आणि वरती जे पॉकेट आहे हे पण अशा पद्धतीचं आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचा अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता, एवढ्या मोठ्या साईजचा आहे. आणि आतमध्ये पण बघा खूप मोठा असा स्पेस आहे. तुम्ही याचा शॉपिंग बॅग म्हणून वापर करू शकता, आठवडी बाजारासाठी पण या पिशवीचा वापर करू शकता आणि ग्रोसरीज किराणा सामान वगैरे आणण्यासाठी पण या बॅगचा वापर करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही शोल्डरला पण कॅरी करू शकता. एवढे मोठे हँडल मी दिलेले आहेत. आता याच्यामध्ये सामान ठेवलेलं नाही त्याच्यामुळे याचा शेप तुम्हाला प्रॉपर कळत नाहीये. तर मैत्रिणींनो, शोल्डरला कॅरी केल्याच्या नंतर बघा ती या पद्धतीने दिसणार आहे. तुम्ही इझिली ती शोल्डरला पण कॅरी करू शकता. आणि त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या बॅगला बॅग आता पूर्ण शिवून झालेली, पूर्ण शिवून झाल्याच्या नंतर वरच्या साईडने झीप कशी अटॅच करायची ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल जेव्हा मी याचा झीप लावलेला व्हिडिओ आहे तो अपलोड करेल त्यावेळेस. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.